वेगवेगळ्या कारणामुळे नेहमीच मुलामध्ये असो किंवा मुलीमध्ये हे वाद होतच असतात आणि त्याचं रूपांतर कधी हाणामारीमध्ये होऊन जातं हे कधी कळत नाही. त्यांच्या हाणामारीचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असे viral होत असतात. अनेकदा फ्री स्टाईल हाणामारीचे व्हिडिओ प्रचंड असे viral होत असतात. आज एक कॉलेजमधील तरुणींच्या जोरदार हाणामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. एका बॉयफ्रेंडवरून ही हाणामारी झाल्याचं बोललं जात आहे. प्रेम मिळवण्यासाठी काही लोक कोणत्याही हद्दीपर्यंत जाऊ शकतात. एखाद्या तरुणीवर बऱ्याच तरुणांचं प्रेम जडलं की ते त्या तरुणाला मिळवण्यासाठी किंवा त्या तरुणीचं प्रेम मिळवण्यासाठी किंवा तिला गर्लफ्रेंड बनवण्यासाठी काय काय करतात हे तुम्हाला काही सांगायची गरज नाही. पण या तरुणी मागे नाहीत. एखादा जर तरुण आवडला तर त्याला बॉयफ्रेंड बनवण्यासाठी त्या कोणत्या थरापर्यंत जाऊ शकतात हेच दाखवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, इमारतीच्या खाली परिसरात अनेक तरुणी मोठ्या संख्येने जमलेल्या तुम्हाला पाहायला मिळत आहेत. या मुली एकमेकांचे केस ओढत आहेत तर दुसरी लाथा घालते, तर कोणी तिला खाली पाडण्याचा प्रयत्नसुद्धा करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेल्या काही लोकांनी या भांडणाचा व्हिडिओ बनवला आणि सोशल मीडियावरती शेअर केला. विशेष म्हणजे या मुली चक्क कॉलेजमध्ये भांडत आहेत. सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ viral होत असून याची सर्वत्र आता चर्चा रंगली आहे. मेरा बॉयफ्रेंड से गुलगुलू करेगी तो धोपटूंगी ना उसको, हाच आलिया भटचा डायलॉग आठवतो का? हीच आलिया भटचा अवतार आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकेल. हा व्हिडिओ viral झाल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.